निपाणी सुळगाव बसच्या वेळेत बदल करण्याची मागणी. निपाणीहून सुळगावला जाण्यासाठी संध्याकाळी 6 वाजता बस आहे, पण विद्यार्थी आणि विद्यार्थिनी घरी पोहोचण्यास रात्री उशिरा होत आहे. ही गैरसोय टाळण्यासाठी वरील वेळेऐवजी सायंकाळी 5 वाजून 10 मिनिटांनी बस सोडून सहकार्य करावे. या मागणीचं निवेदन कर्नाटक राज्य रयत संघटनेतर्फे कार्याध्यक्ष राजू पोवार यांच्या हस्ते आगार प्रमुख संगाप्पा यांना देण्यात आलं. निवेदनातली माहिती अशी की निपाणी सुळगाव ही बस सायंकाळी 6 वाजता सुटून मत्तिवडे, सुळगाव, व्हाया कर्नूर, वंदूर, कोगनोळी मार्गे निपाणीला परत येते. वरील मार्गावरून बस थांबत जात असल्यामुळे रात्री उशिरा या विद्यार्थ्यांना घरी पोहोचावं लागतं. परिणामी विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. यापूर्वीही याबाबत निवेदन देण्यासह प्रत्यक्ष भेटून वेळेच्या बदलाची मागणी केली होती, पण कोणतीच कार्यवाही न झाल्याने पुन्हा निवेदन देण्यात येत आहे. वेळेत बदल न झाल्यास रयत संघटनेतर्फे आंदोलन करण्याचा इशारा राजू पोवार यांच्यासह विद्यार्थी व पालकांनी दिला आहे. याशिवाय आप्पाचीवाडी ग्रामपंचायततर्फेही निवेदन देण्यात आलं आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.